प्रणाम. अं, दोन गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे मी थोडा कन्फ्यूज आहे, तुम्ही पण व्हाल. एक अशी आहे की जनतेचे तळतळाट त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या, त्यांचं शोषण करणाऱ्या, त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या लोकांना भोवतात का? मी हा प्रश्न बऱ्याच साधू संतांना, महाराजांना, गुरूंना वगैरे पण विचारतो की तुम्ही नेहमी म्हणतात की पुण्य करा, चांगली कर्म करा, कोणाचे तळतळाट घेऊ नका. पण समाजामध्ये आम्ही बघतो की ज्यांचे तळतळाट उघडपणे व्यक्त होतात लोकांचे, अशा लोकांचं जीवन खुशाल चेंडू पद्धतीने चाललेलं आहे चांगलं, काय त्यांना कमी पडत नाही. उलट ते आणखीन मंत्री असतील तर आणखीन कुठे काय कमावतायत, हे करतायत असंच दिसतं, मजेत आहे. तर तो एक प्रश्न मला कधी सुटलेला नाही की खरंच तळतळाट होतात काय. दुसरं एक असं आहे की एवढे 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 पैसे कमवलेले काही लोक, तर मल्ल्या आहे, नीरव मोदी आहे, हे आहे, ते परदेशात गेलेत आणि कोट्यवधी रुपये तिथेही ऐश आराम करतायत, मजा करतायत. ठीक आहे, खटले बिटले चालू आहेत, पण त्याचा त्यांना काही त्रास होत नाही. सहाराच्या सुब्रतो रायांना झाला, जरी त्यांना इथे नजर कैदेसारखं ठेवलं होतं तरी देखील त्यांना त्रास झाला, ते साम्राज्य धुळीला मिळालं त्यांचं. पण तर नरेश गोयल त्याचं एक निवेदन मध्ये वाचलं तेव्हाही मी जरा थोडंसं विचलित झालो होतो. त्याने असं सांगितलं की मला याच अवस्थेत जर तुरुंगात ठेवणार असाल तर त्यापेक्षा मला मारून टाका किंवा माझ्यावरचे उपचार थांबवा आणि मला शांतपणे मरू द्या. नरेश गोयलला कॅन्सर झालाय, त्याच्या बायकोलाही कॅन्सर आहे आणि याचा कॅन्सर नरेश गोयलचा अंतिम अवस्थेत असल्यामुळे तो बिकट आहे. आता त्याला तुरुंगातच होता, त्यांनी तुरुंगात असतानाच विनंती केली होती की माझे उपचार थांबवा आणि मला मरू द्या. आता तो आला हॉस्पिटलमध्ये ठेवलाय. म्हणणं असं की हे भोग जे त्याला भोगावे लागतात ते लक्षात घेतले तर हे हजारो कोटी रुपये त्यांनी बदमाशीने जे कमवले, मिळवले, साठवले आणि लपवले, काय शेवटी जीवनाची अखेर काय? हजारो कोटी रुपयांचे फ्रॉड केले, हे केले, तरी आज काय अवस्थेत येतो? हे मी एकाशी बोललो आता, एका मित्राशी. मी त्याला म्हणतो, शेवटी काय रे गोयलचं लाईफ काय आहे? तो म्हणाला, मल्ल्याचं लाईफ काय बघ ना, अजून पोरी उडवतोय तो, एवढे त्याच्या एवढेच गोयलनी पण खाल्ले, त्याची पण एअरलाईन्स होती, याची पण एअरलाईन्स होती.
मी म्हणते तसं नाही, पण शेवटी एवढे पैसे कमावलेले लोक जेव्हा अशा तऱ्हेने दुर्धर पद्धतीने रोगाचा सामना करत, म्हणजे आता मरण पत्करलं, मरण बरं असं वाटण्याच्या अवस्थेत जातात, तेव्हा असं वाटतं की मग काय त्या पैशाला काय अर्थ आहे. तर तो म्हणाला, अनिल तुझं म्हणणं तसं खरं आहे या नरेश गोयलच्या बाबतीमध्ये की एवढे काय तीन हजार का सहा हजार करोडचा फ्रॉड केला त्यांनी वगैरे वगैरे, पण तो म्हणाला की त्याला जो त्रास होतोय तो तुरुंगाधिकारी त्याचा छळ करतायत म्हणून नाही होतोय, तर त्याला तुरुंगात राहावं तर आता तो हॉस्पिटलमध्येच आहे तो म्हणाला, पण कॅन्सर झालाय आणि त्याचा कॅन्सर लास्ट अवस्थेमध्ये आहे म्हणून होतोय. तर मग त्याचं तू जे मूल्यमापन करतोयस की हजारो कोटी कमवले काय फायदा झाला, तर ते तुरुंगात गेला म्हणून काय फायदा झाला असं विचारत असेल तर तो वेगळा मुद्दा आहे. पण कॅन्सर होऊन तो आता दुर्धर अशा रोगाला पछाडलाय आणि म्हणून शेवटी एवढे करोडो रुपये खाल्ले, हे केलं तरी काय शेवटी कॅन्सरने आज हे भोगतोय असं म्हणत असशील तर तो म्हणाला मी तुला टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. गरीबातला गरीब, पुण्यवानातला पुण्यवान, चारित्र्य संपन्न अशी माणसं देखील कॅन्सरमुळे जर्जर झालेली आणि नरेश गोयल भोगतोय तशाच तऱ्हेच्या पीडा भोगताना तुला मी दाखवतो. त्यांनी सांगितलं की नरेश गोयलच्या याच्यावर तो अगदी हळूहळू बोलतोय की एवढे हजारो कोटी खाल्ले, शेवटी कॅन्सरने काय अवस्था केली. तो म्हणाला की ज्यांनी आयुष्यावर फक्त पुण्याशिवाय काही केलं नाही त्या प्रकाश आमटेनाही कॅन्सरच आहे, ब्लड कॅन्सर आहे, आणि त्यांचाही कॅन्सर त्यांना त्रास देतोच आहे, दुःख देतोच आहे. विश्वनाथ प्रताप सिंग त्यांनाही कॅन्सर झाला होता. जयप्रकाश नारायण मला वाटतं किडनीच्या विकारांनी त्यांना डायलिसिस करावं लागत होतं कितीतरी. आणि तो म्हणला गरीबातला गरीब, चारित्र्यवानातला चारित्र्यवान अशाही माणसांना जर कॅन्सर होतो आणि कॅन्सरमध्ये असंच भोगावं लागतं तर मग ते कसले भोग भोगतात, तरी कुठे पैसे, ते काय नरेश गोयल सारखे त्यांनी पैसे खाल्ले का काय केलंय. तर तो म्हणाला की असं नको विधान करू तू की गोयलने तीन हजार पाच हजार दहा हजार कोटी खाल्ले, शेवटी काय, शेवटी काय या प्रश्नाचं उत्तर ज्याच्या ज्याच्या प्राक्तनात असतं हे लक्षात ठेव. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.